आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत अकोला वाशिम जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी मधु कसबे आणि सुनील कांबळे. गणपती बाप्पा मोरयाचा जयघोष करत गणेश चतुर्थीच्या दिवशी राजराजेश्वर नगरीत सर्वत्र लाडक्या गणरायाचे भव्य स्वागत करण्यात आले. लहान मुलांच्या निरागस घोषणांपासून महिलांच्या उत्साहवर्धक सहभागापर्यंत आणि ज्येष्ठांच्या भक्तिभावापर्यंत संपूर्ण शहर बाप्पा मोरयाच्या जयघोषानं दणाणून गेलं होतं. अकोला जिल्ह्यातील तेल्हारा शहरात 25 तर ग्रामीण भागात 65 ठिकाणी एक गाव एक गणपती या उपक्रमाला यंदाही चांगला प्रतिसाद मिळाला असून 23 गावांमध्ये सामूहिक गणेशोत्सव साजरा केला जात आहे. आई निरोगी असेल तर घर निरोगी आणि घर निरोगी असेल तर समाजही निरोगी या भावनेला मूर्तरूप देत अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर इथं महिलांच्या आरोग्यासाठी कॅन्सर प्रतिबंधक लसीकरण शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. श्रीमती सुशीला देवी शर्मा हॉस्पिटल इथं झालेल्या शिबिरात 2500 रुपये किमतीची लस महिलांना मोफत देण्यात आली. या उपक्रमाचा थेट लाभ 9 ते 36 वयोगटातील 100हून अधिक महिलांना झाला. उच्च आणि तंत्रशिक्षण विभाग आता नवीन धोरण आखत आहे. या विभागानं आता विद्यार्थिनींसाठी कमवा आणि शिका योजनेअंतर्गत योजना आखण्याचं काम हाती घेतलं आहे. या योजनेअंतर्गत विद्यार्थिनींना त्यांच्या अध्ययनाच्या काळात मासिक 2000 रुपये कमवता येणार आहे. विद्यार्थिनींना 842 अभ्यासक्रमांमध्ये 100% शिक्षण शुल्कमाफी करणाऱ्या आणि विद्यार्थिनींना निर्वाह भत्ता म्हणून मासिक 6000 रुपये देण्याचा निर्णय विभागानं आधीच घेतला आहे. बैलपोळ्याचा सण अकोला शहरात उत्साहात साजरा करण्यात आला. पोळा चौक इथं आयोजित शेतकरी सन्मान सोहळा तथा उत्कृष्ट बैलजोडी सजावट स्पर्धेत राजू खान शेख नासीर यांच्या सर्जा राजा बैलजोडीनं प्रथम क्रमांकाच्या पारितोषिकाचा मान पटकावला असून द्वितीय क्रमांकाच्या पारितोषिकाचा मान राजू गोतमारे यांच्या शंकर भंडार या बैलजोडीनं आणि विशेष पारितोषिक गोपाल मांडेकर यांच्या चंदू नंदू बैलजोडीनं पटकावला आहे. अकोला जिल्ह्यातील अकोट शहरात गाढवांचा पोळा पारंपरिक पद्धतीनं उत्साहात साजरा करण्यात आला. देशभरात बैलांचा पोळा साजरा होत असताना अकोटमध्ये मात्र भोई समाजाकडून गाढवांचा पोळा हा वेगळ्या परंपरेतून साजरा केला जातो. गेल्या 50 वर्षांपासून सुरू असलेल्या या परंपरेनुसार गाढवांची पूजा अर्चा करून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यात येते. अकोला जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे तूर, मूग यांसह खरीप हंगामातील इतर पिके पाण्याखाली जाऊन उद्ध्वस्त झाली आहेत. पिकांच्या नाशामुळे शेतकऱ्यांवर आर्थिक संकट ओढवले असून अनेक शेतकरी हताश झाले आहेत. या परिस्थितीची पाहणी करून प्रशासनाकडून पंचनामे करताना कोणताही भेदभाव न करता सर्व नुकसानग्रस्त गावांचा समावेश करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
नद्यांच्या पर्यावरणीय समतोलासाठी राज्य शासनानं नैसर्गिक वाळूला पर्याय म्हणून कृत्रिम वाळू अर्थात एम सँडचा पर्याय उपलब्ध करून दिला आहे. अकोला जिल्हा प्रशासनानं कृत्रिम वाळूचं उत्पादन वाढविण्यासाठी पुढाकार घेत कृत्रिम वाळू उद्योगांचा विकास होण्यासाठी कृत्रिम वाळूचे उत्पादन करणाऱ्या पहिल्या 50 उद्योजकांना जिल्हा प्रशासनाकडून सवलती देण्यात येणार असल्याचं घोषित केलं. महसूल सप्ताहानिमित्त राबवण्यात येणारी जलद सेवा शिबिरं उपक्रमांची मोहीम केवळ या सप्ताहापुरती मर्यादित न ठेवता लोकोपयोगी कामकाज आणि तत्काळ सेवेची कार्यपद्धती कायमस्वरूपी निर्माण करावी, असं आवाहन जिल्हाधिकारी यांनी केलं. महसूल सप्ताहानिमित्त जिल्हाभरात विविध उपक्रम घेण्यात आले. रानभाज्या ही निसर्गदत्त देणगी असून या परिपूर्ण आणि पोषक अन्नाचा आहारात समावेश असावा. तिचं महत्त्व नव्या पिढीतही पोहोचले पाहिजे. रानभाज्या संवर्धनाला चालना आणि उपलब्धतेसाठी शहरात काही ठिकाणी रानभाज्या विक्री केंद्रे निर्माण करण्यासाठी प्रयत्न करू, अशी ग्वाही राज्याचे कामगार मंत्री तथा पालकमंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी दिली आहे. आत्ताच आपण ऐकलात वृत्त विभागातर्फे प्रस्तुत अकोला वाशिम जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी मधु कसबे आणि सुनील कांबळे.